छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार, मी सोमनाथ बटवाल, माजी मंडल सचिव, All India OBC Railway Employees Association, Pune. मला दीपक भाऊच्या माध्यमातून हे सांगायचं आहे की 2021पासून हा जो लढा चालू आहे आणि प्रामाणिकपणे सरळ मार्गाने हा लढा लढत असताना प्रशासन एवढा हलगर्जीपणा दाखवत आहे आणि तेही त्या महापुरुषाबद्दल, महात्मा ज्योतिबा फुलेंबद्दल, की हे नाव त्यांनी स्वतःहून द्यायला पाहिजे होतं, पण त्यासाठी आम्हाला लढा द्यावा लागतो आहे, संघर्ष करावा लागतो आहे. ह्याच्यासारखं दुर्दैव काही नाही आहे.
सरकार पण त्यांचं म्हणजे आहे, तर सरकारकडूनही काहीतरी भूमिका पाहिजे की.
सरकारची भूमिका ह्यात स्पष्टच दिसती आहे, कारण अधिकारी त्यांच्या लेवलला काम करत असतील, पण सरकार ह्याला किती मनापासून पाठिंबा देत आहे हे ह्यातनं स्पष्ट दिसतं आहे. सरकारची जर इच्छा असती तर आत्तापर्यंत हे नामकरण झालंच असतं. तर आमची सरकारला आणि आहे की आपण लवकरात लवकर योग्य तो निर्णय घेऊन महात्मा जातीवादी म्हणता नाही येणार, पण त्यांनी जो निर्णय जे चुकीचा घेत किंवा निर्णय घ्यायला हे करतायत, वेळ लावतायत, त्याच्यावरनं संशय येतो.
जातीवादी असं वाटतं काही?
हे जर दुसरं नाव असतं त्यांनी दिलं असतंच, पण महात्मा फुलेंनाच का? तरी आमची पुन्हा एकदा सरकारला, प्रशासनाला रिक्वेस्ट राहील की आपण लवकरात लवकर महात्मा फुले मंडई नामकरण करून, मेट्रो स्टेशन नामकरण करून आमच्या लढ्याला त्यांनी पाठिंबा द्यावा, नाहीतर हा लढा आमरण उपोषणाचा इथून पुढे आम्ही सुरूच ठेवू. धन्यवाद.
मी हनुमंत सुदाम टिळेकर, अध्यक्ष, महात्मा फुले मंडळ. आज या ठिकाणी माळी महासंघाच्या वतीने या ठिकाणी उपोषण जे सुरू केलं आहे, खरोखरच या महात्मा फुलेंच्या कर्मभूमीमध्ये महात्मा फुलेंचं ज्या ठिकाणी या इथं कार्य झालेलं आहे, त्यांनी या ठिकाणी मंडई बांधलेली आहे आणि त्या मंडईलाच त्यांच्या नावासाठी आम्हाला या ठिकाणी झगडावंच लागत आहे. ही खरं खूप मोठी खेदाची गोष्ट आहे. त्यामुळे आम्ही ह्या मेट्रो प्रशासनाला प्रथमतः या ठिकाणी मी धिक्कार करतो. मेट्रो प्रशासनाला 2021पासून या ठिकाणी माळी महासंघाच्या माध्यमातून पाठपुरावा केला, तरीसुद्धा मेट्रो प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहेत आणि मंडई मेट्रो स्टेशन हेच नावाचं त्यांनी जो आग्रह धरलेला आहे, कारण महात्मा फुलेंचं ही कर्मभूमी आहे असं असतानासुद्धा ते या ठिकाणी हे नाव देण्यास टाळाटाळ करत आहेत. या ठिकाणी खूप मोठं खंत वाटते. महात्मा फुले यांनी पुणे शहरामध्ये खूप मोठमोठी कामं केलेली आहेत. ते पाहता त्या प्रशासनाला वेळीच याची जाग आली पाहिजे. पण त्यासाठी आम्ही या महात्मा फुले मंडळाच्या माध्यमातून, ज्योतिमित्र मंडळाच्या माध्यमातून आणि इतर सर्व संस्था संघटनेच्या माध्यमातून मी माळी महासंघाचे या ठिकाणी दीपक भाऊ जगताप, त्याचप्रमाणे स्मिताताई लडकत या ठिकाणी आम्ही या संस्था इतर संस्था संघटनेच्या माध्यमातून त्यांना आम्ही या ठिकाणी जाहीर पाठिंबा या ठिकाणी व्यक्त करत आहे. आणि या प्रशासनाला जाग आणण्यासाठी या ठिकाणी जे उपोषण सुरू केलं आहे त्याला आमच्या सर्व संस्था संघटनांचा मोठ्या प्रमाणावर पाठिंबा राहणार आहे. याची प्रशासनाने वेळीच दखल नाही घेतली तर त्यांना याची खूप मोठी किंमत मोजावी लागेल असं मी या ठिकाणी सांगू शकतो. धन्यवाद.
परत परिचय द्या.
नमस्कार, मी सौ स्मिता शैलेश लडकत, माळी महासंघ महिला शहराध्यक्षा. आज इथे आम्ही उपोषणाला जे बसलो आहे त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मंडई मेट्रो स्टेशन असं नाव दिलेलं आहे, त्याऐवजी महात्मा फुले मंडई हेच नाव तिथे दिलं गेलं पाहिजे. आम्ही सातत्याने पाठपुरावा करत आहे, आम्हाला फक्त आश्वासनं दिली जात आहेत. ह्याच्यासाठी जेव्हा सुरुवात पाया जेव्हा रोवला गेला होता मेट्रो स्टेशनचा, त्याच वेळेस आम्ही निवेदन दिलं होतं की इथे महात्मा फुले मंडई हेच नाव दिलं गेलं पाहिजे. त्यावेळेस त्यांनी मान्यता दिली आम्हाला. त्याच्यानंतर त्यांनी मंडईचं स्टेशन पूर्ण झालं, पण फक्त मंडई नाव तिथं लावलं गेलं. त्याच्या अगेन्स्ट आम्ही आंदोलन केलं. त्या आंदोलनामध्ये आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं आणि लेटर दिलं की आम्ही महात्मा फुले नाव हे मंडईला देऊ म्हणून. त्याच्यामुळे आम्ही तुर्तास ते आंदोलन त्यावेळेस थांबवलं होतं. आम्ही त्यांना भरपूर वेळ दिलेला आहे. आम्हाला त्यांनी लेटर दिलं होतं ऑगस्ट 2024ला, आता नोव्हेंबर 2025 आलं आहे, पण आज तागायत त्यांनी काही नाव तिथलं बदललेलं नाही आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आंदोलन करून तुम्हाला जर का क्रांतीच करून काय बदल घडवायचा असेल तर आम्ही त्याच्यासाठी तयार आहोत. जेवढं शांततेत आम्ही घेत होतो त्यांनी घेतलं नाही, तर त्याची दखल मेट्रो प्रशासनानं घ्यावी. ह्याच्या
सर्वात आधी आपला परिचय द्या आणि आजच्या आंदोलनाबद्दल माहिती.
नमस्कार, मी गौरी पिंगळे, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद पुणे शहर कार्याध्यक्ष. आज या ठिकाणी माळी महासंघाच्या वतीने दीपक भाऊ जगताप व स्मिताताई लडकत यांनी या ठिकाणी साखळी उपोषणाची सुरुवात केलेली आहे. आज महात्मा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त 28 नोव्हेंबर या दिवशी त्यांनी सांगितलं आपल्याला की पुष्पहार या ठिकाणी घालण्यासाठी आलो आणि आजही 2021पासून आपण फॉलोअप घेत असून पण नाव अजूनही मंडई महात्मा फुले मंडई असं दिलं जात नाही या मेट्रो स्टेशनला, म्हणून या ठिकाणी त्यांनी लगेचच उपोषणाला सुरुवात केलेली आहे आणि आज आमच्या उपोषणाचा हा पहिला दिवस आहे. हळूहळू गर्दी वाढेलच आणि मला असं वाटतं की या पुणे शहरामध्ये खऱ्या अर्थाने सावित्रीमाई फुले आणि आमचे क्रांतिसूर्य आमचे पिता महात्मा ज्योतिराव फुले यांचा अगदी कणखर असा इतिहास आहे, परंतु तरी देखील त्यांच्या प्रत्येक वास्तूसाठी आणि त्यांच्या नाव देण्यासाठी प्रत्येक गोष्टीसाठी आम्हाला पुणे शहराला झगडावं लागतं. आपण पाहिलं की भिडेवाड्यात देखील सावित्रीमाई फुलेंची पहिली शाळा ही राष्ट्रीय स्मारक व्हावी, ती परत शाळा.